दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खालापूर पोलीस ठाण्यातील केळवली गावात चोवीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास दोघांवर प्राणघातक हल्ला झाल्याच्या वृत्ताने एकच दहशत माजली होती. कल्पेश दिसले याच्यावर धारदार चाकूने वार करत त्याचा सहकारी प्रशांत दिसले यालाही मारहाण करण्यात आली. याबाबत खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी कल्पेश दिसले यांनी केली आहे. या घटनेत जबर जखमी झालेले कल्पेश व प्रशांत यांच्यावर खोपोलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खालापूरमधील बिडखोल ग्रामपंचायतमधील केळवली आणि वणी गावच्या मध्यवर्ती ठिकाणी खेतान पॅकफाईन प्रायव्हेट लिमिटेड या नावाने नव्या उद्योग समूहाचे काम सुरू झाले आहे. यावेळी वर्क ऑर्डर शिवाय काम का चालू केले असे विचारल्याबाबत दोन गटात वाद झालेले पाहायला मिळाले. या वादातून कल्पेश दिसले, प्रशांत दिसले या तरुणांना कुमार दिसले, कैलास दिसले आणि त्यांच्या सहकार्यांनी हॉकी स्टिक व लाथाबुक्क्याने मारहाण करत कल्पेश दिसलेवर धारदार चाकूने वार करण्यात आला. हे वार कुमार दिसले याने केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.
कधी माझ्या नवऱ्याला घरी फोन लावून बोलून घेतलं काही कामानिमित्त आणि रस्त्यावरती त्यांना कुमार दिसलेनी कानाखाली मारली. त्यांनी आता शिक्षा झालीच पाहिजे त्याला. कुमार ही गुंडागिरी जी करतो ती गुंडागिरी आम्हाला बंद केलीच पाहिजे. त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आमच्या गावाच्या बाजूला खेतान नावाचं एक नवीन कंपनी आलेली आहे. तिथे तिथं डेव्हलपमेंटचं काम त्यांचे चालू आहे. ते डेव्हलपमेंटचं काम चालू असताना स्थानिकांना पण विचारात घ्यावा अशी आम्ही वारंवार त्यांना विनंती केली, परंतु आमच्या गावातील काही गावगुंड कुमार दिसले आणि त्याचे इतर सहकारी त्यांनी आमची लोक तिथे विचारणा करण्यासाठी गेले असता कंपनी प्रशासनाला त्यांना तिथे मारहाण केली. त्यांना अनेक हॉकीस्टिक असतील, दांडकांनी त्यांना मारहाण केली व त्यांच्यावर चॉपरने हल्ले केले. आणि अशी अशी जी प्रवृत्ती जी आहे ही अशी माजली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. आणि अशा प्रवृत्ती, अशा गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना अटक करून यांच्यावर कडक कारवाई करून यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे.
मी एक केळवलीचा रहिवासी असून आजच्या डेटला मी केळवली गावची परिस्थिती बघताय, सगळीकडे दहशत झालेली. दहशत म्हणजे अशी दहशत की गावगुंड आजच्या परिस्थितीला असे जन्म घेत आहेत की गरीब लोकांना, एक तो लहानसा मुलगा, एक तो गॅरेज चालवणारा मुलगा, हो ह्यांना मारहाण करणे म्हणजे काय ही परिस्थिती काय आजची आजची अशी दहशत परिस्थिती निर्माण केली या लोकांनी. ते कुमार दिसले आणि त्याचे गावगुंड, हे चुकीचं आहे, भयंकर चुकीचं आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जर नाही थांबलं तर आम्हाला ही परिस्थिती अशी निर्माण करावी लागेल. जर आम प्रत्येक वेळी जर आम्हाला हा न्याय नाही मिळाला, जर याला जर शिक्षा नाही झाली आणि जे आरोपी आहेत त्यांच्यासाठी म्हणजे जे खुनी आहेत, म्हणजे भयंकर गुन्हे केलेले आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही आंदोलन करणार, आणि आमच्यासाठी तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडणार, हा कुठला न्याय? नाही ना, हा न्याय नाही आहे. हे कसं आहे म्हणजे आता आजकाल चोरावर मोर अशी परिस्थिती झालेली आहे. नाही, हा ह्याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे.
lokshakti लाईव्हसाठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.